नमस्कार, पाहूयात महत्त्वाची बातमी. कडलास जिल्हा परिषद गटातील वझरे गावात महायुतीच्या उमेदवार शोभाताई खटकाळे व अजनाळे गणाचे उमेदवार शीतल भंडगे यांचा होम टू होम प्रचारास ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. कडलास जिल्हा परिषद गटाच्या महायुतीच्या शिवसेनेच्या उमेदवार शोभाताई बाबासाहेब खटकाळे व अजनाळे गणाच्या भाजपच्या उमेदवार शीतल सचिन भंडगे यांच्या प्रचारार्थ वझरे येथे घरोघरी जाऊन मतदारांच्या अडीअडचणी जाणून घेऊन त्या सोडवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केला जाईल असं उमेदवारांकडून आश्वासन देण्यात आलंय. माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी केलेल्या विकास कामांवर जनतेचा पूर्णपणे विश्वास असून त्यांच्याकडून भविष्यात वझरे गावच्या विकासासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जाणार आहेत. शहाजीबापूंचे हात बळकट करण्यासाठी व त्यांना समर्थ साथ देण्यासाठी महायुतीच्या उमेदवारांना वझरे गावातून मोठ्या मताधिक्याने विजयी करा असे आवाहन महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आले. मतदारांनी दिलेल्या मतदानाची परतफेड म्हणून उमेदवार विकास कामाच्या माध्यमातून उपकाराची परतफेड करतील असा शब्द उद्योगपती बाळासाहेब आसबे यांनी दिलाय. यावेळी प्रचारासाठी कडलास जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार शोभाताई खटकाळे, अजनाळे गणाच्या उमेदवार शीतल भंडगे, वझरेगावच्या सरपंच बानू चव्हाण, अंजना देशमुख, तारका खटकाळे, रेश्मा खटकाळे, सविता शिंदे, संगीता केदार, उमा मस्के, सुमित्रा भंडगे, अवम पाटील, मंदाबाई चव्हाण, राजाबाई मंडले, काजल मंडले, नमिता जावीर, अमृता पाटील या महिला कार्यकर्त्यांनी होम टू होम प्रचार करीत मतदारांना महायुतीच्या उमेदवारांना मतदान करण्याविषयी आवाहन केलं. उमेदवार, पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी नाझरे येथील श्री दत्त मंदिर व श्री संजीवा स्वामी महाराज यांच्या चरणी नतमस्तक होत नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ केला. यावेळी उद्योगपती बाळासाहेब आसबे, अमीन मुंडे, गोरख शिंदे, परमेश्वर धुरे, विजय कोटे, दत्ता पाटील, राजू पाटील, वसंत पाटील, सागर सरगर, मार्कंड चव्हाण, राहुल चव्हाण, मल्हारी चव्हाण, बलभीम चव्हाण, लक्ष्मण वाघमारे, हनुमंत भोसले, स्वप्नील रेड्डी, गोटू चव्हाण यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. धन्यवाद. पाहत रहा C B S news Marathi.